आपल्यापैकी अनेकांनी गेल्या दोन महिन्यातल्या कितीतरी बातम्या दिलेल्या आहेत की ज्यामध्ये मला उद्देशून काही अश्लाघ्य शब्द व्यक्त करत आमच्याशी युतीच करायची नाही असं घोषित केलं गेलं. महाडच्या नेत्याने पण केलं, अलिबागच्याही केलं, कर्जत खालापूरचे जो दोन पावलं नेहमीच पुढे राहिलेत. अशा वेळेला ज्यांच्याकडनं ही भावना प्रकट झाली त्याच्यामुळे त्या संदर्भातला विचार समोर त्या ठिकाणी नव्हताच. भारतीय जनता पक्षाशी आम्ही विचाराने जोडलो गेलेलो आहोत. देशाचे गौरवशाली पंतप्रधान Narendra Modi साहेब, अमितभाई शाह यांच्याजवळ चर्चा करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा घटक पक्ष म्हणून देश पातळीवरती, राज्य पातळीवरती, जिल्हा पातळीवरती सहभागी झालेला आहे. स्वाभाविक Shiv Sena सुद्धा Mahayuti तला एक घटक पक्ष आहे, पण त्यांनी केलेली वक्तव्य किंवा कालसुद्धा पेणला ज्या पद्धतीने अलिबागच्या आमदारांनी केलेली वक्तव्य आहेत ही निंदनीय आहेत. भारतीय जनता पक्षाचे एक वरिष्ठ नेते Satish Dharap यांच्याबद्दलची कालची केलेली वक्तव्य, तसं बघितलं तर सतीश धारपांना कोणी विकत घेऊ शकत नाही, पण ज्या पद्धतीने वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला गेला, न्यूनगंडाने पछाडलेली, भयगंडाने पछाडलेली माणसं अशा पद्धतीचे वक्तव्य करतात, परंतु भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेटाने या जिल्ह्यामध्ये Mahayuti च्या माध्यमातून काम करणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.